नमस्कार मंडळी, गेवराई मतदारसंघामध्ये विजयाची घडी पंकजा मुंडे यांच्या अदृश्य शक्तीने, लक्ष्मण हाके वंचितच्या साथीने विसकटणार तर? नमस्कार मंडळी, महाराष्ट्र तकमध्ये तुमचे स्वागत आहे. मंडळी, Maharashtra Tak YouTube channel subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. गेवराई मतदारसंघामध्ये आता सध्या वारं फिरल्याचे पाहण्यास मिळत आहे. या मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार असलेले विजयसिंह पंडित यांनी विजयाची घोडदौड चालू ठेवल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत होते. परंतु अंतिम टप्प्यामध्ये आता लक्ष्मण हाके यांनी वंचितच्या प्रचारासाठी घेतलेल्या जाहीर सभेमुळे या वातावरण बदलल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. वातावरण बदलल्यानंतर गेवराई मतदारसंघामधील ओबीसीसह इतर समाजामधून एकच बोललं जात आहे, ते म्हणजे पंकजा मुंडे यांच्या अदृश्य शक्तीमुळे व हाके यांच्या पाठबळामुळे वंचितच्या साथीने गेवराई विधानसभेमधील विजयाची घडी विस्कटण्याच्या वाटेवर असल्याची चर्चा आता गेवराई विधानसभामध्ये जो जोर धरत आहे. ओबीसी समाज कुठेतरी एकत्र येऊन वंचितचे उमेदवार प्रियंका खेडकर यांना विजयी करण्यासाठी एकजूट करीत असल्याचे पाहण्यास मिळत आहे. काल लक्ष्मण हाके यांनी गेवराई विधानसभामध्ये प्रियंका खेडकर यांच्या प्रचारार्थी जाहीर सभा घेतली होती आणि या जाहीर सभेमध्ये गेवराई मतदारसंघातील कानाकोपऱ्यातील ओबीसी समाज ह्या जाहीर सभेत हजर झाला होता. ह्यावेळी गेवराई विधानसभेचे भावी आमदार म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जात होते ते विजयसिंह पंडित हे विजयाच्या आघाडीवर असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत होते. परंतु काल लक्ष्मण हाके यांची झालेली जाहीर सभा त्यानंतर गेवराई मतदारसंघामध्ये चित्र काहीसे बदलल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. अनेक जणांकडून असं बोललं जात आहे की गेवराई विधानसभेच्या विजयाची घडी ही पंकजा मुंडे यांच्या अदृश्य शक्तीमुळे व लक्ष्मण हाके यांच्या पाठबळामुळे वंचितकडून ही ही विसकण्याचे नियोजन चालू असले बोललं जात असल्यामुळे आता वंचितचे उमेदवार असलेले प्रियंका खेडकर यांना विजय करण्यासाठी ओबीसी समाज कुठेतरी एकत्र येताना पाहण्यास मिळत आहे. खरं तर पंकजा मुंडे यांच्या अदृश्य शक्तीमुळे व लक्ष्मण हाके यांच्या पाठबळामुळे वंचित ही विजयाची घडी विस्कटू शकतं का? विजयसिंह पंडित यांचा पराभव हा फक्त वंचितच्या व ओबीसी उमेदवारामुळे होऊ शकतो का? याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र तक चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.